Audio Jungle.
Ichalkaranji महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मंगळवारी भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही पदयात्रा श्री शिवतीर्थ ते शंभूतीर्थ या मार्गावरून काढण्यात आली. या पदयात्रेत विधान परिषदेचे गटनेते व आमदार सतेज उर्फ बंटी पाटील प्रमुख उपस्थित होते. तसेच शहरातील सर्व प्रभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या पदयात्रेमुळे संपूर्ण शहरात उत्साहाचे व निवडणुकीचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्यासह शशांक बावस्कर, राहुल खंजिरे, मदन कारंडे तसेच शिवशाहू विकास आघाडीचे उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. श्री शिवतीर्थ ते शंभूतीर्थ येथील मार्गावरून पायी यात्रेद्वारे शिवशाहू आघाडीने निवडणूक प्रचाराचा अधिकृत शुभारंभ केला. इचलकरंजी महानगरपालिकेची ही पहिलीच निवडणूक असल्याने या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी विविध पक्षांच्या उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. शिवशाहू विकास आघाडीच्या पदयात्रेतून शक्तीप्रदर्शन करत प्रचाराला वेग देण्यात आला. दरम्यान आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी शहरातील पाण्याच्या प्रश्नावर सत्ताधाऱ्यांना धारेवर धरले. शिवशाहू विकास आघाडीची सत्ता आल्यास पाण्याचा प्रश्न निश्चितपणे मार्गी लावू, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला माजी आमदार राजूबाबा आवळे, राहुल खंजिरे, शशांक बावस्कर, प्रकाश मोरबाळे, अब्राहम आवळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. MS51 न्यूजकरिता मुबारक शेख.